सर, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते आजपर्यंत अ, किती बालविवाह रोखण्यात आलेले आहेत आणि कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली?
अ, नमस्कार, मी जिल्हा महिला बालविकास अधिकारी अमोल डिगुळे. अ, जिल्हा बाल संरक्षण कक्ष तसेच चाइल्ड हेल्पलाईन यांच्या माध्यमातून अ, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते अ, मे दोन हजार पंचवीस या चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडे एकूण ब्याऐंशी प्रकरणांमध्ये बालविवाहाचे जे प्रकरणं होते ते अ, बालविवाह थांबवण्यात आलेत. अ, तसेच ज्या प्रकरणामध्ये बालविवाह अ, झालेले होते असे निष्पन्न झाले, अशा प्रकरणात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी यांच्यामार्फत सात प्रकरणांमध्ये एफ आय आर नोंदवण्यात आले. संबंधितावर कायदेशीर अ, कार्यवाहीबाबत पुढील कार्यवाही चालू आहे.
सर, जनतेला काय नेमकं आवाहन करा?
अ, जनतेला आव्हान आहे की अ, बालविवाह ही जी एक कुप्रथा आहे, यातून अ, मुलींना आरोग्य, शिक्षण तसेच त्यांच्या अ, सामाजिक अ, जी वाढ आहे तर त्याच्यामध्ये विपरीत परिणाम होते. समाजावर याचा दूरगामी परिणाम आपल्याला बघायला मिळतोय, दुष्परिणाम बघायला मिळतोय. तर अ, माझं जनतेला आव्हान आहे की बालविवाह थांबवणे ही सर्वांची एकत्रित अ, जबाबदारी आहे. सर्व समाजातील घटकांनी यासाठी सहकार्य करावे व आपल्या परिसरात कुठेही अशी घटना घडल्याचे आपल्या निदर्शनात येत असल्यास अ, दहा अठ्ठ्याण्णव या चाइल्डलाईनच्या क्रमांकावर संपर्क साधून आपण प्रशासनाला याबद्दल माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्याचं अ, गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन त्यामध्ये कार्यवाही करेल व संबंधित ज्यांनी पण तक्रार दाखल केली असेल त्यां- त्यांची माहिती गोपनीय ठेवली जाईल.
पुनर्विवाहाचे एक विषय आहे.